नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीसच्या बाजार येथील आपण कांदा आवक बघू शकता. तर मग मित्रांनो, आज ढगाळ वातावरण असल्यामुळे आज आवक थोडीशी कमी बघू शकते. इकडे सगळं म्हणजे मोकळं आहे मार्केट. तर मग चला मग सुरू करूया आजच्या कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपलं Royal Baliraja YouTube channel subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. हा ब हा बघू शकता मित्रांनो, मिडियम क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. अशी क्वालिटीचा कांदा आहे. पहिल्याच लाईनला पहिलीच गाडी. काय भाव गेला काका?
तेराशे एक.
तेराशे एक रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी बुलकर गोल्टी गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले बाई? आठशे छप्पन रुपये बुरकट गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती
क्वार्टर मारायचे, जेवण करायचं म्हणजे.
बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
तेराशे एक्कावन्न.
तेराशे अकावन्न रुपये हा मिडियम क्वालिटीचा माल गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा मीडियम साईजचे कांदे सगळ्या सारखा माल आहे. काय भाव गेला बाया?
चौदाशे एकवीस.
चौदाशे एकवीस रुपये हा कांदा गेला. बघू शकता, ही पावती आहे. हा ब- हा हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चौदा एकसष्ट.
चौदाशे एकसष्ट रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
कांदे घ्यायला आले का?
ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळी एक सारखी गोल्टी. काय भाव गेले काका ही?
आठशे वीस रुपये.
आठशे वीस रुपये ही गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. ही एक चिंगळी बघू शकता, अशी क्वालिटीची गोल्टी. सगळी चिंगळी मिक्स आहे गोल्टीमध्ये. काय भाव गेले काका ही?
सहाशे सत्तर.
सहाशे सत्तर रुपये चिंगळी मिक्स चिंगळी मिक्स गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळे एक सारखा कांदा आणि टॉप क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला काका? सोळाशे शेहेचाळीस रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळे एक सारखा माल आहे. बघू शकते कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
पंधरा एकशे पंधराशे एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. सगळे एक सारख्या क्वालिटीचा कांदा आहे. थोडेसे डबळे कांदे मिक्स आहे त्याच्यात. ही पावती आहे. हा एक बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा, थोडासा अं, भगवा कांदा मिक्स आहे त्याच्यामध्ये. थोडीशी निवड कांदा बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
चौदाशे एकतीस.
चौदाशे एकतीस रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
पाहायचं घेता पाहायला.
ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी गोल्टीची क्वालिटी बघू शकता. थोडीशी बुरकट गोल्टी मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय भाव गेले बाई?
नऊशे सव्वीस.
नऊशे सव्वीस रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा, थोडासा बुरकट गोल्टा मिक्स आहे. काय भाव गेला काका? एक हजार पाच रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळे एक सारखा माल आहे आणि कांद्याला कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
सतराशे अठ्याहत्तर.
सतराशे अठ्ठ्याहत्तर रुपये टॉप क्वालिटीचा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता बरं, एक सारख्या क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. गोल्टी कलर आहे एकच नंबर आहे आणि सगळी एक सारखीच गोल्टी. काय भाव गेली काका ही?
बारा चाळीस.
बाराशे चाळीस रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी एकदम टॉप क्वालिटी गोल्टीची पावती आहे. हा बघू शकता बरं, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळ्या एक सारख्या क्वालिटीचा माल आहे. थोडासा भुरकट कांदा मिक्स आहे त्याच्यामध्ये, नाही पण कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. काय भाव गेला काका? सोळाशे अडतीस रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता बरं, आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, सगळी लालसर क्वालिटीची गोल्टी आहे आणि थोडी चिंगळी मिक्स आहे. काय भाव गेली काका ही?
नऊशे सत्तावन्न.
नऊशे सत्तावन्न रुपये ही गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता बरं, आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, सगळी बुरकट गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेली बाई?
आठशे एकोणनव्वद.
आठशे एकोणनव्वद रुपये ही बुरकट क्वालिटीची गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, आश क्वालिटी गोल्टीची. काय भाव गेली काका ही?
नऊशे वीस.
नऊशे वीस रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता बरं, बुरकट क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, सगळी बुरकट गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही?
पाचशे तीन.
पाचशे तीन रुपये बुरकट गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा मीडियम साईज मध्ये गोल्टा आहे. काय भाव गेला बाबा?
एक हजार अकरा. एक हजार अकरा.
एक हजार आठ रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता मेरा आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
चौदाशे सहासष्ट रुपये गेला.
चौदाशे सहासष्ट रुपये बायचा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी मीडियम साईजचा कांदा सगळा. ही पावती आहे. हा बघू शकता मित्र, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. सगळ्या एक साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
सतराशे शहात्तर रुपये.
सतराशे शहात्तर रुपये टॉप क्वालिटीचा कांदा गेला. बघू शकता कांद्याला कलर आहे एकच नंबर आहे.
केरळ कांदा बरं का, लावेल नाही. केरळ कांदा पेरेल.
पेरलेला कांदा आहे काका सांगताय, एकच नंबर कांदा आहे. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे. ही पावती.
अंबर कंपनी अंबर. हा? अंबर अंबर. अंबर.
हे बघू शकता बरं, आज क्वालिटीचा कांदा आहे, सगळा शॉर्टिंग माल खादड आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
पाचशे पन्नास रुपये.
पाचशे पन्नास रुपये खादड गेले. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हे बघू शकता बरं, आज क्वालिटीची गोल्टी थोडीशी अं, भुरकट गोल्टी, चिंगळी मिक्स आहे गोल्टीला. काय भाव गेले काका ही?
आठशे दोन.
आठशे दोन रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे.
हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा सगळा लहान सर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळ्या एक सारखा कांदा आहे. काय भाव गेला काका?
साडे अकराशे.
साडे अठराशे रुपये हा कांदा स्टॉप गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी हायेस्ट गेला हा कांदा. ही पावती आहे, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. तेच ना. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळ्या एक सारख्या क्वालिटीचा माल आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
सतरा एक्क्याऐंशी.
सतराशे एक्क्याऐंशी रुपये टॉप क्वालिटीचा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, सगळी भुरकट गोल्टी आहे. काय भाव होईल काका ही?
सातशे रुपये. सातशे तीस.
सातशे तीस रुपये गोल्टी गेली बघू शकते. गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता बरं, आज क्वालिटीचा कांदा सगळ्या मीडियम साईज मध्ये, थोडासा भुरकट कांदा मिक्स आहे याच्यामध्ये. काय भाव गेला काका?
बारा पन्नास.
बाराशे पन्नास रुपये क्वालिटीचा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आज क्वालिटीचा भुरकट माल आहे सगळ्या. कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता. काय भाव गेला बाया?
आठशे.
आठशे रुपये ही गोल्टी गेली बघू शकते. गोल्टीची क्वालिटी सगळी बुरकट वारकट गोल्टी आहे. ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, मिडियम क्वालिटीचा एक सारखा माल आहे सगळा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळी मिडियम साईज आहे कांद्याची. काय भाव गेला बाया आज?
हो, पंधराशे चाळीस रुपये गेला.
पंधराशे चाळीस रुपये बायाचा आज कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चौदाशे बारा रुपये.
चौदाशे बारा रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी सगळा मिडियम साईजचा माल आहे. ही पावती. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, मिडियम साईज आहे कांद्याची आणि सगळ्या एक सारख्या क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेला काका?
पंधराशे शहाण्णव.
पंधरा पंधराशे शहाण्णव रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळे एक सारखा कांदा आहे. कांद्याला कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
अठराशे रुपये. अठराशे.
अठराशे रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा मीडियम साईजचा कांदा आहे आणि एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका?
सतराशे बावन्न.
सतराशे बावन्न रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकतो मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकतो, एकदम टॉप आहे. काय भाव गेला काका?
सोळा एक सोळाशे एकसष्ट.
सोळाशे एकसष्ट रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकतो मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा मीडियम साईज मध्ये एक सारखा माल आहे सगळा बघू शकता. यांनी भरपूर मोठी ट्रॉली भरून आणलेली. काय भाव गेला काका?
चौदाशे बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी आणि ट्रॉली बघ बघू शकते, अं, भरपूर मोठी, म्हणजे डायरेक्ट ट्रक सारखी यांनी ट्रॉली बनवून भरून आणलेली. ही कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता. ही पावती आहे आजची.
ही बघू शकता मेरा बुरकट गोल्टी गोल्टी क्वालिटी बघू शकता, अशी क्वालिटी गोल्टीची. काय भाव गेले बाया?
चारशे नव्वद.
चारशे नव्वद रुपये हा कांदा गेला. बघू शकते बुरकट गोल्टी, ही पावती आहे. हे बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, सगळ्या चिंगड्या मिक्स गोल्टीमध्ये. काय भाव गेला काका? काय भाव गेली गोल्टी?
सातशे अकरा.
सातशे अकरा रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा थोडासा बुरकट कलर कांदा, पण सगळी एक साईज आहे. काय भाव गेला बाया? सोळाशे एकसष्ट रुपये बायाचा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
हो मला पालतो कोण आहे?